नमस्कार मित्रांनो, उद्या गोडाधोडाचं खायचं आहे म्हणून म्हटलं आज चला चमचमीत spicy काहीतरी बनवूया. तर त्याच्यासाठी साहित्य घेतलंय, एक कांदा घेतलाय, सुकं खोबरं आणि ओलं खोबरं घेतलंय, लसूण घेतली आहे सोलून, एक अख्खी लसूण घेतली आहे, अद्रकचा तुकडा घेतलाय, इकडे मी तीळ घेतले, थोडी खसखस घेतली आहे, धने जिरं गरम मसाल्यामध्ये घेतले, काळी मिरी, लवंग, मोठी वेलची, हिरवी वेलची, चक्री फूल, जावित्री आणि दालचिनी घेतली आहे. तर अगोदर आहे ना कांदा आणि खोबरं मी भाजून घेणार आहे. फोडणीसाठी साहित्य घेतलंय, काश्मीरी मिरची पावडर, घरगुती मसाला घेतलाय, अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतले. हा इकडे ना थोडासा लोणच्याचा मसाला बनवून घेतलाय, एक कांदा घेतलाय आणि हळद घेतली आहे. मी आहे ना कांद्याला कट दिलेला आहे, म्हणजे ठोकून घेतलेला आहे, तो याच्यावर ठेवते. ओलं खोबरं घेतलं होतं आणि सुकं खोबरं. जी लसूण घेतली होती ना अख्खी, ती सुद्धा मी गॅसवर भाजून घेते. सुकं खोबरं होतं ते छान भाजून झालेलं आहे, बाजूला काढून घेते. तुम्हाला साहित्यावरून लक्षात आलंच असेल मी आज misal pav बनवतीये. लसूण सुद्धा बघू शकताय छान भाजून झालेली आहे, काढून घेते. ओलं खोबरं घेतलं होतं ते सुद्धा भाजलेलं आहे व्यवस्थित, तेही बाजूला काढून घेते. कांदा आपला छान भाजून झालेला आहे, काढून घेते आणि मसाल्याची तयारी अगोदर करून घेते. खोबरं घेतलं होतं ना, मी पॅनमध्ये तेल टाकले, सफेद तीळ, धने, जिरं, हिरवी वेलची, मसाला वेलची आणि जे गरम मसाले घेतलेत ना ते सगळे खरपूस भाजून घेतेय. खसखस, खमंग आणि खरपूस भाजून झालेला आहे. तुम्हाला आवाज येतच असेल. गॅस बंद करते.
आणि ती उडत पण आहेत जोरात, टुपुक टुपुक, तुम्हाला दिसतच असेल.
मिसळ असेल ना की तिला दुसरं काही नको असतं. लसूण जी भाजून घेतली होती ना ती सुद्धा बघा छान झालेली आहे. साली सोलून निघालेली आहेत, बाजूला करून घेते आणि आता हा मसाला तयार करून घेते. कांदा सुद्धा छान झालेला आहे. मसाला बघा छान तयार झालाय. पितळाच्या टोपात बनवतीये आणि मिसळ बनवते. तेल चांगलं थपथपीत टाकते अगोदर. तेल बघा छान तापलेलं आहे. कांदा जो घेतला होता ना तो कांदा टाकते. तेल अगदी कडकडून तापून द्यायचे आपल्याला. आता जो मसाला करून घेतला होता ना तो मसाला याच्यामध्ये टाकते. गॅसची फ्लेम स्लो केली मी आता. गॅस फुल केलाय मी आणि आता हे छान परतवून घ्यायचं आहे मसाला. मसाला बघा छान परतत आलेला आहे. आता मी हळद टाकते. काश्मीरी मिरची पावडर घेतली होती ती टाकते. घरगुती मसाला, मसाल्यामध्ये माझे सगळे मसाले मिक्स आहे म्हणून एक्स्ट्रा काही मी मसाला टाकत नाहीये. अद्रक लसूणची पेस्ट घेतली होती ना ती टाकते. अद्रक लसूण कोथिंबीर मिरची. आणि आता हे छान फ्राय करून घेणार आहे तेल बाजूला होईपर्यंत. मसाल्याचा कलर तुम्ही बघू शकताय, तेल कसं व्यवस्थित बाजूला होत चाललेलं आहे. आता जो मी थोडासा मसाला आहे ना लोणच्यासाठी बनवलेला घेतला होता तो टाकतेय. ह्यानी एक चव वेगळीच येते. गॅस स्लो करतेय मी आता. इकडे आहे ना मी मटकी उकळवत ठेवली होती, ती आता ह्या मसाल्यामध्ये सोडतीये. रस्सा बघा किती जबरदस्त झालेला आहे. मीठ टाकलं नव्हतं, चवीनुसार मीठ टाकते.
हा रस्सा बनण्यासाठी आहे ना, झटपट बनणारा रस्सा आहे, तयार होतोय. उकळवून देते. बघा आपला रस्सा छान उकळलेला आहे. रस्सा बघू शकताय किती छान तरीवाला तयार झालेला आहे. इकडे मी फरसाण घेतलाय, कांदा घेतलाय, थोडीशी बटाट्याची भाजी बनवून घेतली आहे आणि कोथिंबीर कापून घेतली आहे. अगोदर आहे ना बटाट्याची भाजी टाकून घेते याच्यामध्ये. थोडासा कांदा टाकते अगोदर, फरसाण टाकते, वरून परत थोडासा फरसाण टाकते, छान कांदा टाकते, थोडीशी कोथिंबीर. मित्रांनो ही झटपट होणारी झणझणीत मिसळची recipe, ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.
एक नंबर आहे अम्मा.
Thank you.
Welcome. लय झालाय, ठसका जाम लागतोय. Thank you.
एका घोट्यात प्यायला.